आज आपल्या अहमदपूर आणि चाकूर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब हे आज फक्त आमदार नसून हे आज नामदार झालेले आहेत. आणि या नामदार होण्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त केवळ आमदार साहेब आहेत अशी गोष्ट नाही आहे. या नामदार होण्याच्या पाठीमागं या अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील तमाम जनता असेल, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, बेरोजगार असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, या सर्वांचं सहकार्य म्हणजेच आजचं कॅबिनेट मंत्रिपद आहे. आज बाबासाहेब पाटील साहेब यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि चाकूर आणि अहमदपूर तालुक्यामध्ये दिवाळी नसून डबल दिवाळी असेल अशी परिस्थिती आज या अहमदपूर आणि चाकूर तालुक्यामध्ये आहे. याचं कारण बी असं आहे, सन्माननीय आमदार साहेब हे फक्त गेल्या पंचवार्षिक मध्ये फक्त आमदार होते. आज अहमदपूर आणि चाकूर शहर असेल, खेडेगाव असेल, या ठिकाणी कुठेही जावा, आमदार साहेबांनी आमच्या रस्त्याचा रोड केलेला आहे, आमदार साहेबांनी आमच्या गल्लीचा रोड केलेला आहे. हीच भावना प्रत्येक आणि प्रत्येक अहमदपूर चाकूर तालुक्यातील मतदारसंघातील लोकांची आहे. आणि त्यापेक्षा चार पटीनं काम करण्याची ताकद आज मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून जे बाबासाहेब पाटील यांनी शपथ घेतलेली आहे त्याचाच मोबदला म्हणजे येत्या 2 वर्षामध्ये तुम्ही अहमदपूर आणि चाकूर तालुक्याचा चेहरा मोहरा बघा, हा बदलल्याशिवाय राहणार नाही. फक्त आणि फक्त आमदारकीच आहे असं नाही, आमदार बाबासाहेब पाटील यांनी आज तर ते खरं तर नामदार आहेत, ते नामदार झालेले आहेत. नामदार बाबासाहेब पाटील यांनी फक्त आमदारकी असतानाच काम केलंय असं नाही, या अगोदर सुद्धा बँकेच्या माध्यमातून असेल, साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, त्यांच्या विविध आस्थापनेच्या माध्यमातून असेल, साहेबांनी अनेक गोरगरीब लोकांची कामं केलेले आहेत. गोरगरीब लोकांना त्यांच्या आस्थापनेमध्ये काम दिलेलं आहे आणि याच कामाच्या जोरावरती आमदार बाबासाहेब पाटील हे 63,000 मतदानही 63,000 मतांनी हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. म्हणूनच माननीय अजितदादा पवार साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांना विचार करायला भाग पडलं की बाबासाहेब पाटील का निवडून येतात, बाबासाहेब पाटलांनी काय काम केलेलं आहे. आणि हो,
शुभेच्छा द्या.
त्यामुळेच हे बाबासाहेब पाटील निवडून आले आणि त्यांनी राज्यमंत्रीपद मिळवलं. म्हणून या तमाम तालुक्याच्या वतीनं आम्ही बाबासाहेब पाटील यांना शुभेच्छा देतो. त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही आतुर आहोत. ते किमान 21 तारखेपर्यंत अहमदपूरमध्ये येणार नाहीत, पण ज्यावेळेस अहमदपूरमध्ये येतील त्यावेळेस दिवाळी असेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय.